नमस्कार, जय भीम, जय शिवराय, जय संविधान. मित्रांनो, आज आपण या ठिकाणी इल्टनपाडा दिघा नवी मुंबईमध्ये असलेले ब्रिटिशकालीन तलाव म्हणजेच खांडी तलाव आणि या तलावाला मुघलीचे तलाव असेही म्हणतात. जवळजवळ एकशे साठ वर्ष जुनं असलेलं ब्रिटिशांनी बांधलेले जे तळ आहे, यामध्ये आजपर्यंत शेकडो जीव या ठिकाणी गेलेले आहेत. याचं कारण असं आहे की आजच सकाळी साडे अकराच्या सुमारास या ठिकाणी एक अज्ञात महिलेचा मृतदेह सापडलेला आहे आणि आम्ही स्थानिक प- पोलीस प्रशासन म्हणजेच रबल एमआयडीसी ला कळवतात. त्यांनी तात्काळ या ठिकाणी अ, येऊन आणि अग्निशमन दल या ठिकाणी अ, उपस्थित झाले आणि त्यांनी वेळेत तो मृतदेह ताब्यात घेतला आणि त्याची ओळख पटवण्यासाठी अ, मृत रबल एमआयडीसी पोलीस स्टेशन आहे हे आपलं काम करत आहे. परंतु अशा घटना घडू नये म्हणून नवी मुंबई महानगरपालिका असेल आणि संबंधित अधिकारी असेल, आम्ही यांना अनेक वेळा पत्रव्यवहार करून सुद्धा स्थानिक प्रशासन या घटनेकडे, या विषयाकडे दुर्लक्ष करीत आहे. आणि म्हणून माझी विनंती आहे की आपण या ऐतिहासिक तळ्याकडे जर लक्ष दिलं, त्या ठिकाणी ज्या घडणाऱ्या घटना आहेत या घटना बंद होतील आणि या या जर तळ्याचं सुशोभीकरण जर केलं, जर व्यवस्थित त्याचं व्यवस्थापन व्यवस्थित केलं, या ठिकाणी सुरक्षा रक्षक नेमले, तर या आपल्या नवी मुंबईमध्ये एक निसर्ग सौंदर्यामध्ये भर पडेल. आणि म्हणून स्थानिक प्रशासन जे आहे, नवी मुंबई महानगरपालिकेचे जे आयुक्त साहेब आहेत यांना माझी विनंती आहे की साहेब, आपल्याला आम्ही अनेक वेळा पत्र दिलेले आहेत, आपण स्वतः या ठिकाणी भेट द्यावी, अन्यथा Republican Party of India Athawale पक्षाच्या वतीने या ठिकाणी तीव्र आंदोलन आम्ही नवी मुंबई महानगरपालिकेच्या विरोधात करणार आहोत. याची दखल पालिकेने घ्यावी ही नम्र विनंती.